आयुरा. आई, आयुषने ना लग्न करायला नकार दिलाय, सुगंधा रडतच बोलली. इथून पुढे. काय? का पण? आईला धक्का बसला होता. तिने सुगंधाला थोडं बाजूला करत विचारलं. सुगंधाने आईला हॉस्पिटलमध्ये घडलेलं सगळं सांगितलं. सुगी, तुझ्या एवढ्याशा मस्करीला तो एवढं रागवत असेल तर पुढे जाऊन तुम्हाला एकत्र आयुष्य काढायचं आहे, ते कसं जमणार ग? आईने काळजीने विचारलं. आई, त्याची बहीण म्हणाली आहे की सगळी मोठी माणसं बसून बोलतील, सध्या तुम्ही दोघे शांत राहा म्हणून. आयुषला हॉस्पिटलमधून घरी जाऊ दे, मग हा विषय ती सर्वांना सांगणार आहे, सुगंधा आईला म्हणाली. पण आईची काळजी काही कमी झाली नव्हती. सुगी, जर तो एकदम असा सनकी असेल तर आपण हे नातं न जोडलेलंच बरं, आई सुगंधाच्या काळजीने म्हणाली. नाही आई, तसा तो नाही वाटला मला, पण कदाचित सध्या त्याला काही त्रास असेल किंवा मग त्याला औषधांमुळे जास्त चिडचिड होत असेल, सुगंधा आईला समजावत म्हणाली. अगं पण असं डायरेक्ट लग्नच करायला नकार द्यायचा? भांडणं होतात ग, पण असे टोकाचे निर्णय घेऊन नाही चालत. चिडचिड होते म्हणून काय तुझ्यावर काढायची का त्याने? सुगंधाची आई म्हणाली. असं नाही ग, पण सध्या त्याची परिस्थिती वेगळी आहे, सुगंधा आयुषच्या बाजूने आईला समजावत होती. पण आईला काही पटलं नव्हतं. आई काहीतरी विचार करताना दिसत होती. सुगी, एक महिना वाट बघायची, नाहीतर आपण त्यांना स्वतःच नाही सांगायचं. मुलीकडची बाजू कमजोर असते पण लाचार नाही, आई थोडंसं रागवत म्हणाली. आई, त्यांच्याकडचं आपल्याला कमी कोणीच म्हणालं नाही, फक्त आयुष्यच असं काहीतरी म्हणालं आहे, सुगंधा आईच्या वाक्यावर म्हणाली. कारण विषय भलतीकडे वळायला नको होता असं तिला वाटत होतं. ठीक आहे, पण एक लक्षात ठेव, अख्ख्या जगाशी लढू शकतो आपण जेव्हा मेन माणूस आपल्या बाजूने असेल तर. जर आयुष्यच तुझ्या बाजूने नसेल तर तू काय करणार? एक आयुष्यच आहे ना ज्याच्या भरवशावर तू आपलं घर सोडून जाणार आहेस. त्याने पुढे असं जाऊन काही केलं तर? आईचं मन ह्याच विचाराने ग्रासलं होतं, म्हणूनच ती सुगंधालाही ह्या वास्तवाची जाणीव करून देत होती.
आई, मला वाटतं आपण थोडा वेळ शांत राहिलं पाहिजे. सुगंधाला बोलायला काहीच उरलं नव्हतं, कारण आई बरोबर बोलत होती. शेवटी अनुभव खूप महत्त्वाचा असतो. माणसं आईने जास्त जवळून बघितली होती. बाबा गेल्यानंतर एकटीने दोघा मुलांना मोठं करताना तिला कोणत्या त्रासातून जावं लागलं तिलाच माहीत. जर नवरा नसेल तर लोक वेगळ्याच नजरेने बघतात. पुरुष तर पुरुष, पण स्त्रियाही संशयाने बघतात. अशा परिस्थितीत आपल्या मुलांवर लक्ष ठेवून काम करून त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं तिच्यासाठी एखाद्या अग्निदिव्याहून कमी नव्हतं. सुगंधाने लहान असल्यापासूनच आईला तिने स्वतःला नेहमी सांभाळताना बघितलं आहे. बोलताना, बाहेर वागताना, काम करताना ती मोजक्याच लोकांशी बोलायची. म्हणून एका आईची भीती साहजिकच होती. सुगंधा आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून शांत पडून राहिली. आई तिच्या केसातून हात फिरवत होती फक्त. शांतता होती फक्त रूममध्ये. थोड्या वेळाने आईने पुन्हा बोलायला सुरुवात केली. सुगी, मी तुला जबरदस्ती नाही करणार, पण जर हा आयुष तुला नाहीच म्हणाला ना, तर रवीचा विचार करायला काय हरकत आहे? तो चांगला मुलगा आहे, चांगला कामाला आहे. अजूनपर्यंत कधी पडती वेळ असेल तर पहिला दादाच धावला आहे आमच्यासाठी. समीरकडे या रूमसाठी डाऊन पेमेंट करायला पैसे नव्हते, तेव्हा त्याने एकही जास्तीचा पैसा न घेता आपल्याला पैसे दिले होते. मी त्याचे उपकार असे परतफेड कर असं नाही सांगणार, पण रवी असं तुझ्याशी कधीच वागणार नाही ह्याची खात्री देऊ शकते, सुगंधाची आई म्हणाली. आई, मला नाही आवडत तो, भाऊ म्हणून ठीक आहे. आयुष नाही म्हणाला तर मी लग्नच नाही करणार, सुगंधा हट्टाने म्हणाली. बाळा, बोलणं सोपं असतं. अजून या जगाशी तुझा लवकर संबंध आला नाहीये, कारण समीर दादा खूप लहान वयात जबाबदार झाला आहे. त्याने लवकरच माझ्या खांद्यावरची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. तो जिद्दीने शिकला, जॉब करून स्वतः कोर्स केले आणि त्याला प्रमोशन मिळत गेलं. आता रूमचे हप्ते सुरळीत जातात, पण सुरुवातीला खूप कष्ट केले त्याने.
जॉब करून तू शिकायचा तेव्हा कधीच थांबला नाही, त्यामुळे तुला जास्त ह्या गरिबीची धग नाही बसली. तुला शिक्षण चांगलं दिलं, पण लग्न न करता राहणं खूप अवघड गोष्ट आहे बाळा. आई तिच्या डोक्यावरून अजूनही हात फिरवतच होती आणि सुगंधाला समजावत होती. सुगंधा आता मात्र काहीच बोलली नाही. आईशी उगाच वाद घालत बसायचा नव्हता तिला. दोघी अशाच बसल्या होत्या की समीर आला. त्याला बघताच सुगंधाच्या डोळ्यात खूप साऱ्या आशा उमटल्या होत्या. ती लगेच समीर दादाकडे धावली. दादा, तू आयुषला भेटला का? काय म्हणाला तो? सुगंधाने घाईतच त्याला प्रश्न विचारले. सुगंधा, मी नव्हतो गेलो तिकडे. त्याला थोडा वेळ देऊया आपण. तूही कामात लक्ष दे, त्याला घरी जाऊ दे, मग एकदा त्याच्या घरी जाऊन आपण बोलू. समीर खोटंच बोलला होता, कारण त्याला सुगंधाच्या डोळ्यात ते दुःख बघायचं नव्हतं. त्याला सुगंधाला पुन्हा रडताना बघायचं नव्हतं. तिच्या जखमेवर पुन्हा घाव घालायचा नव्हता. म्हणूनच त्याने तिला खरं सांगितलं नव्हतं. आई समीरला पाणी घेऊन आली. त्याला पाण्याचा ग्लास पुढे करत ती म्हणाली, समीर, आयुष लग्नाला नाही म्हणतोय. सुगी सांगत होती, त्यांना जर नसेल हे लग्न करायचं तर आपण दुसरं स्थळ बघू, नाहीतर रवी खरंच चांगला आहे माझ्या सुगीसाठी. सुगंधाची आई म्हणाली. आई, जरा शांत राहा गं, बघू काय होतंय ते. उगाच सगळ्याची घाई नको. आयुषला अजून बरं नाही वाटलं. एकतर सुगंधाला भेटायला येत होता तो, म्हणून आपण अगदीच असं तुटक वागून नाही चालणार. समीरने एकदा रागाने सुगंधाकडे बघत आईला म्हणाला. त्या बघण्याचा अर्थ असा होता की आईला का सांगितलंस हे? सुगंधाला कळलं ते. त्याने सावरून घेतलं होतं, पण आई किती वेळ आता हे समजून घेईल काय माहीत. समीर विचार करत होता, हा आयुष लवकर बरा झाला पाहिजे. मला तर त्याला एक नाही चांगले 2-3 कानाखाली द्यायला मन करत आहे. एवढा त्रास देतोय तो सध्या. उरलेले सगळे कानाखाली ह्या सुगंधाला द्यावेत असंही त्याचं मन सांगत होतं. नको तिथे मस्करी करायला गेली नसती तर हे सगळं झालंच नसतं.
त्यातून आता हे सगळं आईला नसतं सांगितलं तर हे नसते उपद्व्याप गळाशी आलेच नसते. तो आतून खूप रागवला होता तिच्यावर, कारण एक गोष्ट सांभाळायला जायची तर दुसरी उभी होती समोर. त्यानेही खूप शांतपणे घेतलं होतं सगळं. तो फ्रेश व्हायला निघून गेला. तो घरी येताना त्याने निधीला मेसेज केला होता, आयुष जागा झाला का? त्याला बरं वाटतंय का? काही बोलला नाही ना मी आलो होतो म्हणून? समीरने बाईक ठेवून घरी येताना हे सगळे मेसेज निधीला करून ठेवले होते. अजून त्याचा रिप्लाय काय आहे त्याने बघितला नव्हता. फ्रेश झाल्यावर त्याने पहिला मोबाईलच बघितला. आता बरा आहे, तुमच्याबद्दल विचारत होता, पण तुम्हाला मीच बोलावलंय असं सांगितलं त्याला. बाकी काही नाही बोलला. निधीचा मेसेज वाचला तसं त्याला बरं वाटलं. तो आता सुगंधाच्या रूममध्ये जायला निघाला. त्याला तिचीही हजेरी घ्यायची होती. नसते गोंधळ जे घालून ठेवते. मगाशी तो आईच्या समोर जास्त काही बोलू शकला नव्हता, पण तिला तसा तो सोडणार नव्हता, मुळीच नव्हता. जसा समीर रूममध्ये येत असल्याची चाहूल सुगंधाला लागली तसं तिने लगेच झोपायचं नाटक केलं. एकदम शांत पडून राहिली, श्वासही घेत नव्हती. समीरने लगेच रूममधील लाईट लावली तर सुगंधा झोपली होती. तो पुढे आला आणि तिचं निरीक्षण करत होता, पण ती एकदम शांत राहिल्याने आणि लाईट डोळ्यावर पडली तरी अजिबात हालचाल न केल्याने त्याला खरंच वाटलं सुगंधा झोपली वाटतं. तो मागे फिरला होता की त्याला एकदम श्वास सोडल्याचा आवाज आला. तसा तो पुन्हा वळला. त्याने नीट लक्ष दिला. सुगंधाचे डोळे बंद होते. समीर गालातल्या गालात हसला आणि शांत तिथेच उभा राहिला. क्रमशः काय करेल आता समीर? त्याला सुगंधा जागी आहे हे नेमकं कळलं आहे का? जाणून घेण्यासाठी वाचायला आणि ऐकायला विसरू नका पुढील येणारे भाग. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताडे. धन्यवाद. या कथेला जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.